निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि प्रत्येक मतदार मतदान केंद्रावर जाऊन एकच काम करतो, ईव्हीएमवरचं एक बटन दाबतो. त्या एका बटनाच्या दाबाने देशाचं भवितव्य ठरतं. पण हे यंत्र नक्की कसं काम करतं? चला, आज आपण या यंत्रामागे काय दडलंय ते पाहूया. हो, एका बटनाने मत तर नोंदवलं जातं, पण त्या एका क्षणात आपलं मत सुरक्षितपणे कसं जपलं जातं याचा विचार केलाय कधी? ही फक्त एक मशीन नाहीये, तर आपल्या लोकशाहीच्या भविष्याची हमी आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. नावाप्रमाणेच हे एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे जे आपली मतं अचूकपणे नोंदवण्यासाठी बनवलं गेलं आहे. पण हे मशीन आलं कुठून? त्याची काहीतरी गोष्ट असेल ना? चला तर मग ऐकूया ईव्हीएमच्या जन्माची आणि त्याच्या प्रवासाची कहाणी. ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे ब्याण्णव साली केरळच्या परावूरमध्ये. तिथे पहिल्यांदा याचा वापर झाला, तोही एका प्रायोगिक तत्वावर. आणि तो प्रयोग इतका यशस्वी ठरला की थेट दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपासून संपूर्ण देशात EVM वापरायला सुरुवात झाली. आणि यातली सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे ही मशीन पूर्णपणे मेड इन इंडिया आहे. आपल्याच सरकारी कंपन्या बीईएल आणि ई सी I L यांनी निवडणूक आयोगाच्या तज्ज्ञांसोबत मिळून हे यंत्र बनवले आहे. बरं, आता या मशीनच्या आत डोकावून पाहूया. बाहेरून जरी एकसंध दिसत असली तरी ईव्हीएमचे मुख्यत्वे दोन भाग आहेत. जरा कल्पना करा की आपण पोलिंग बूथमध्ये आहोत. एक भाग, ज्याला कंट्रोल युनिट म्हणतात, तो असतो पोलिंग ऑफिसरकडे. ते बॅलेट बटन दाबतात आणि दुसरा भाग म्हणजे बॅलेटिंग युनिट, तो असतो आपल्यासमोर, जिथे आपण आपल्या आवडत्या उमेदवाराच्या नावापुढचं निळं बटन दाबून आपलं मत नोंदवतो. मग आपण ते निळं बटन दाबल्यावर नक्की घडतं तरी काय? आपलं मत कसं रेकॉर्ड होतं? चला, हा एका मताचा प्रवास आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. बघा, आधी अधिकारी बॅलेट बटन दाबतो. लगेच आपल्या समोरच्या मशीनवर हिरवा दिवा लागतो. हा हिरवा दिवा म्हणजे आता तुम्ही मत देऊ शकता असा सिग्नल. आपण आपलं बटन दाबतो आणि एक मोठा बीप असा आवाज कंट्रोल युनिटमधून येतो. हा आवाज म्हणजे कन्फर्मेशन की आपलं मत यशस्वीपणे नोंदवलं गेलंय. बरं, हे सगळं ठीक आहे, पण सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न, EVM खरंच सुरक्षित आहे का? हॅक वगैरे होऊ शकत नाही का? याचे उत्तरं त्याच्या डिझाईनमध्येच दडलेली आहेत. पहिली गोष्ट, ही मशीन एका साध्या बॅटरीवर चालते आणि ती इंटरनेटशी जोडलेली नसते. म्हणजे रिमोट हॅकिंगचा प्रश्नच येत नाही. शिवाय यात जी मायक्रोचिप असते ती वन टाइम प्रोग्रॅमेबल असते. म्हणजे एकदा प्रोग्रॅम केली की संपलं, त्यात नंतर काहीही बदल करता येत नाही. यामुळे अवैध मतं टाळली जातात आणि हो, पर्यावरणाचा फायदा तर आहेच.
आणि या मशीनची क्षमता तरी किती असेल? असं वाटतं एका छोट्याशा EVM युनिटमध्ये तब्बल तीन हजारपेक्षा जास्त मतं साठवता येतात. विचार करा. आणि जर उमेदवार खूप जास्त असतील तर? तर त्याचीही सोय आहे. एका EVM सिस्टममध्ये जास्तीत जास्त चौसष्ट उमेदवार असू शकतात. त्यासाठी फक्त चार बॅलेटिंग युनिट्स एकमेकांना जोडावी लागतात. इतकं सोपं आहे. चला, मतदान तर झालं, पण इथून पुढे मतमोजणीच्या दिवसापर्यंत या मतांचं काय होतं, ती सुरक्षित कशी राहतात, आता हा पुढचा टप्पा समजून घेऊया. ज्या क्षणी मतदान संपतं त्या क्षणी अधिकारी कंट्रोल युनिटवरचं क्लोज बटन दाबतो आणि हे बटन म्हणजे एक प्रकारे कुलूपच आहे. यानंतर त्या मशीनमध्ये एकही मत नोंदवता येत नाही. प्रक्रिया तिथेच थांबते. मग ही मशीन सील केली जाते आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, पण यातील मतांचा डेटा त्याच्या मेमरीमध्ये तब्बल दहा वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त काळ सुरक्षित राहू शकतो. म्हणूनच या मशीनला टॅम्पर प्रूफ असं म्हटलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर याच्याशी कोणी छेडछाड करायचा प्रयत्न केला तर ते लगेच कळतं, त्याचे पुरावे मागे राहतात. म्हणजे ही मशीन स्वतःच स्वतःची चौकीदार आहे. थोडक्यात काय, तर EVM हे फक्त मतं मोजणारं यंत्र नाहीये. ती एक वैज्ञानिक पद्धत आहे जी आपण दिलेल्या प्रत्येक मताची सुरक्षा आणि सत्यता जपते. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा आपण ते निळं बटन दाबाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या एका क्लिकमागे किती मोठी आणि सुरक्षित यंत्रणा काम करत आहे.